Nashik आणि Trimbakeshwar चा सिंहस्थ Kumbh Mela अवघ्या दीड वर्षांवर आल्याने त्याच्या तयारीसाठी सर्वच पातळीवर आता काम वेगाने सुरू झालंय. परंतु याच तयारी दरम्यान आता काही राजकीय वादाने तोंड बाहेर काढण्यास सुरुवात केली. होय, Kumbh Mela च्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या शिखर समितीने आता पुरोहित संघांना सामावून घेतलं असून sadhu महंतांना डावलल्याचं दिसतंय. त्यामुळे Nashik Trimbakeshwar च्या आखाड्यांच्या प्रमुखांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. दरम्यान पुरोहित चालतात मग sadhu mahant का नाही चालत असा सवाल आता उपस्थित केला जातोय. त्यामुळे शिखर समितीचे अध्यक्ष मुख्यमंत्री Devendra Fadnavis असल्याने त्यांनाच या प्रश्नाचं उत्तर देऊन महंतांची नाराजी दूर करावी लागणार आहे असं दिसतंय. नेमकं प्रकरण काय आहे हेच आपण समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, Nashik आणि Trimbakeshwar चा सिंहस्थ Kumbh Mela अवघ्या दीड वर्षांवर आल्याने Kumbh Mela चं उत्कृष्ट नियोजन आणि प्रभावशाली अंमलबजावणी यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली Shikhar Samiti गठीत करण्यात आली आहे. परंतु या शिखर समितीच्या घोषणेनंतर Kumbh Mela च्या आखाड्यात नव्या वादाने उडी घेतली आहे. त्याचं कारण असं की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या या शिखर समितीत पुरोहित संघांचा समावेश करण्यात आलाय, परंतु sadhu महंतांचा समावेश नसल्याने Nashik आणि Trimbakeshwar दोन्ही ठिकाणच्या आखाडा प्रमुख आणि ठाणापतींमध्ये तीव्र नाराजी पसरली. शिखर समितीत पुरोहित चालतात मग sadhu mahant का नको असा प्रश्न यावेळी महंतांनी उपस्थित केला. अर्थातच शिखर समितीचे अध्यक्ष मुख्यमंत्री Devendra Fadnavis असल्याने त्यांनाच या प्रश्नाचं उत्तर देऊन महंतांची नाराजी आता दूर करावी लागणार आहे. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, शिखर समितीत राज्यातील अनेक नेत्यांचा समावेश आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री या समितीच्या उपाध्यक्षस्थानी आहेत, तर प्रशासनातील उच्चस्तरीय अधिकारी, खासदार, आमदारांसह पुरोहित संघाचा समावेश या समितीत करण्यात आलाय. परंतु Nashik आणि Trimbakeshwar च्या एकाही आखाड्याचा यात समावेश नसल्याने महंतांनी शासनाच्या भूमिकेवर आता नाराजी व्यक्त करत थेट सवाल उपस्थित केलाय. याच संदर्भात चर्चा करण्यासाठी Nashik चे महंत Bhakticharandas व Trimbakeshwar चे महंत Sankarananda Saraswati यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी म्हणजेच वीस तारखेला Trimbakeshwar ला ब्रह्मदर्शन आश्रमात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
या बैठकीत महंतांनी शिखर समितीत समावेश न केल्याने शासनाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. एवढंच नाही तर राज्य सरकारने राजकीय नेत्यांना घेऊन Kumbh Mela त राजकारण आणू नये आणि Kumbh Mela हा sadhu महंतांचा असून त्यांच्या दर्शनासाठी भाविक येतात. सरकारने याचं गांभीर्य ठेवून समितीत त्यांचा समावेश करायला हवा होता. आम्हाला डावलून पुरोहितांचा समावेश होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, असा थेट इशारा या बैठकीत महंत Sankarananda Saraswati यांनी दिला. दरम्यान Nashik ची बैठक ही Nashik च्या sadhu महंतांसाठी राहील आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Trimbakeshwar ला यावं आणि sadhu महंतांची बैठक घ्यावी असा आग्रह यावेळी महंत Sankarananda Saraswati यांनी केला. शेवटी काय, महंतांच्या नाराजगीने फडणवीस सरकार समोर नवा प्रश्न उपस्थित झालाय. त्यामुळे फडणवीस आता काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.